गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तू झाले समाधान, पाप झाले समाधान.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी नाथ
बोला. श्री गुरुदेव अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या कोटी वंदन करून, पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथांच्या कोटी कोटी वंदन करून, पीठाची पीठदेवता भगवान भोलेनाथ यांच्या चरणी कोटी वंदन करून माझा श्री गुरुदेव. भक्तगण होऊन आज खूप छान पर्व आहे महाशिवरात्री. या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथ यांचा विवाह संपन्न झाला होता असं आपल्या आख्यायिका आहे आणि पुराणांमध्ये वर्णिलेलं आहे की आज देवाचा महादेवांचा लग्न सोहळा पार पडला होता. तसेच आपण आपल्या गोवा पीठावरती आज पालखी सोहळा आयोजन केलेला आहे आणि पालखी सोहळ्यामध्ये त्याचं औचित्य साधून आपण या ठिकाणी रुद्रयाग संपन्न केलेला आहे. रुद्रयागामध्ये रुद्रयागाचं असं महत्त्व आहे समजा की आपण जर याग जो याग करतो आपण आपण जर याग समजा केला, आपण आपलं स असं म्हटलं गेलं शास्त्रामध्ये की विश्वाचं कल्याण होण्याकरता आपण याग केले पाहिजे, यज्ञ केलं पाहिजे. तर आज आपण या ठिकाणी यज्ञ याग होम हवन समर्पण केलेलं आहे देवाच्या चरणी. यागाचं महत्त्व असं आहे की आपण समजा याग जर केला तर यागामुळे वृष्टी होते, म्हणजे पाऊस पडतो. पाऊस पडल्यावरती धनधान्य पिकते, पूर्ण संपूर्ण पृथ्वी प्र प्रफुल्लित होते आणि पृथ्वी प्रफुल्लित झाल्यावरती ते धान्य सर्व उगवते आणि ते धान्य उगवल्या धान्यावरती सर्व जीव मात्र त्या सर्वांचं पोट भरण होते याग जर आपण केला तर. तसेच आज शिवरात्री सोहळा आहे आणि शिवरात्री सोहळ्यानिमित्तानं आपण आपल्या गोवापीठावरती रुद्रयाग संपन्न केलेला आहे. तसेच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अभिषेकसुद्धा आपण या ठिकाणी संपन्न केलेला आहे आणि सर्वांनी भक्तगणांनी या रुद्रयागाचा तसेच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अभिषेकाचा लाभ घेतलेला आहे. त्याची पुंजी सर्वांनी आपल्या पदरात पाडून घेतलेली आहे. तसेच आज संध्याकाळी बरोबर चार वाजता भगवान भोलेनाथ आणि जगद्गुरु श्रींची या ठिकाणी पालखी सोहळा निघणार आहे. आणि देवांची प्रतिमा आणि मूर्ती पालखीमध्ये विराजमान करून देवांना नाचत गाजत वाजत अशा प्रकारे ढोल ताशांच्या गजरामध्ये देवाची पालखी इथून निघणार आहे. बरोबर तीन किंवा पाच प्रदक्षिणा पूर्ण होऊन पालखी परत परत आपल्या मंदिरामध्ये येणार. मंदिरामध्ये आल्यावरती सात वाजता आरती होणार. आरती झाल्यावरती पावणी हा कार्यक्रम होणार. म्हणजे फळांची जी लिलाव असतो, फळांची फुलांचा लिलाव असतो, त्याला आपण पावणी म्हणतो. ती पावणी संपन्न होणार. नंतर मग साडेआठ ते अकरापर्यंत आपल्या पीठावरती मंदिरामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम पार पडणार आहे. तसेच साडे अकरा वाजता साडे अकरा साडे अकरा ते बरोबर रात्री अडीच वाजेपर्यंत आपण आपल्या पीठावरती म्हणजे मंदिरामध्ये आपण नामसप्ताह गजर सोहळा आयोजित केलेला आहे. नामसप्ताह म्हणजे या या नामसप्ताहामध्ये जगद्गुरु सिद्ध मंत्र गणी गण गणात बोते हा मंत्र या ठिकाणी जप करणार आहोत आपण सर्वजण आणि त्यामध्ये सर्व भक्तगण आनंदित होणार आहोत, द्विगुणित होणार आहोत. म्हणून त्या सर्वांनी त्या भक्तगणांनी माझा विनंती आहे की सर्वांनी या सोहळ्याचा उत्साहाचा परमोत्त आनंद घ्यावा अशी मी आपल्या चरणी प्रार्थना करतो जगद्गुरु श्रींच्या. श्री गुरुदेव. प्राप्त्यर्थम अस्माकं सह कुटुंबानां सह परिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आदित्यादि नवग्रह देवतानां महाशिवरात्रि महानारायण देवता तथा भगवान भोलेनाथ महादेव देवता पंचोपचार पूजन द्या आणि हात धुवून घ्यायचा आहे. ओम संकल्प सिद्धिरस्तु. पुनः ध्यानं
आहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मण ब्रह्मणस्पतानः शृण्वन्तिः सीदसादनं सीतानाथसमारम्भामानन्दाच मध्यमा नरेन्द्राचार्यपर्यन्ता वन्दे गुरुपरम्परा.
जगद्गुरु श्री चरणारविंद
जगद्गुरु श्री चरणारविन्दाभ्यो नमः. प्रतिष्ठापूर्वकम् आसनप्रतिष्ठां समर्पयामि.
विश्वतः सकल सौभाग्यद्रव्याणि अर्पयामि. नानापरिमळद्रव्याणि समर्पयामि. त्रिदलं त्रिगुणाकारं नेत्रं त्रिधा त्रिजन्म पापसंहारं बिल्वपत्रं शिवार्पणं. दर्शनं बिल्वपत्रं च स्पर्शनं पापत्राणि अर्पयामि. बिल्वपत्रान्तरेण अत नैवेद्यादि दर्शयेत. जो फळ दिलेला आहे आपल्याला ताटामध्ये ते फळ ठेवायचं आहे साईडला महादेवांच्या इथे फळ ठेवायचं, त्याला पाणी फिरवायचं, नैवेद्य दाखवायचा. फल रखिए, उसको भोग लगाइए. आहारम भक्षभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम. हात जोड के पाच बार प्रणाम करिए. हात जोडून पाच वेळा नमस्कार करा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं निवेदयामि. नैवेद्यान्तरेण मध्ये पाणीमुत्तरापोषणं हस्तमुख प्रक्षालं करोदवर्तनामुखवासार्थे बिडा पुगी फलतांबूल दक्षिणाम अर्पयामि. हातामध्ये अक्षदा धरून ठेवायच्या आणि एक फुल धरून ठेवायचं. बेलाचं पान असेल तर बेलाचं पान सुद्धा घ्यायचं. हरि ओम. नमः शंभवाय च मयो भवाय च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च. वाचायचं महादेवांवरती चढा दीजिए शिवजी के ऊपर. चरणकमलयोः मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. अत प्रार्थयेत. हात जोडायचे महादेवांचे. हरि ओम. त्र्यंबकेश्वरी देवा राहणे गडो तव पदांबुजे देवा हेचे प्रभुवरा धाव पावरे देवा त्र्यंबकेश्वरा. ब्रह्मपर्वता देवा चित्त चक्षुनी तुझसे पाहतो देवा येथे बैसुनी. अंतिमा गणे देवा हेची यतिवरा धाव पावरे देवा त्र्यंबकेश्वरा. त्र्यंबकेश्वर भगवान की जय. नमः पार्वती पतये हर हर महादेव. जपात विश्वतः सकल सौभाग्यद्रव्याणि अर्पयामि. नानापरिमळद्रव्याणि समर्पयामि. त्रिदलं त्रिगुणाकारं नेत्रं त्रिधा त्रिजन्म पापसंहारं बिल्वपत्रं शिवार्पणं. दर्शनं बिल्वपत्रं च स्पर्शनं पापत्राणि अर्पयामि. बिल्वपत्रान्तरेण अत नैवेद्यादि दर्शयेत. जो फळ दिलेला आहे आपल्याला ताटामध्ये ते फळ ठेवायचं आहे साईडला महादेवांच्या इथे फळ ठेवायचं, त्याला पाणी फिरवायचं, नैवेद्य दाखवायचा. फल रखिए, उसको भोग लगाइए. आहारम भक्षभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम.
हात जोड के पांच बार प्रणाम करिए. हात जोडून पाच वेळा नमस्कार करा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं निवेदयामि. नैवेद्यान्तरेण मध्ये पाणीमुत्तरा पोषणं हस्तमुख प्रक्षालं करोदवर्तनामुखवासार्थे बिडा पुगी फलतांबूल दक्षिणाम अर्पयामि. हातामध्ये अक्षदा धरून ठेवायच्या आणि एक फुल धरून ठेवायचं. बेलाचं पान असेल तर बेलाचं पान सुद्धा घ्यायचं. हरि ओम. नमः शंभवाय च मयो भवाय च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च. वाक्याचं महादेवांवरती चढा दीजिए शिवजी के ऊपर. चरणकमलयोः मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. अत प्रार्थयेत. हात जोडायचे महादेवांचे. हरि ओम. त्र्यंबकेश्वरी देवा राहणे गडो तव पदांबुजे देवा हेचे प्रभुवरा धाव पावरे देवा त्र्यंबकेश्वरा. ब्रह्मपर्वता देवा चित्त चक्षुनी तुझसे पाहतो देवा येथे बैसुनी. अंतिमा गणे देवा हेची यतिवरा धाव पावरे देवा त्र्यंबकेश्वरा. त्र्यंबकेश्वर भगवान की जय. नमः पार्वती पतये. हर हर महादेव. महामृत्युंजय सांब सदाशिव प्रधान देवतानां महाशिवरात्री अंगभूत यथाशक्ती यथाभक्ती यथामिलित उपचार द्रव्येण अभिषेक अहम करिष्ये. सोडून द्या पाणी तामणामध्ये. हात जोडायचे, गणपतींची प्रार्थना करावी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. महागणपते नमः. प्रार्थना पूर्वकं नमस्कारं च करोमि. हातामध्ये फूल आणि अक्षता पकडून ठेवा. हात में फूल और अक्षत पकड़ के रखिए. शिवजी का ध्यान करना है. महादेवांचं ध्यान करावं. हरि ओम. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं श्रीयमामुतः महामृत्युंजयाय सांब सदाशिवाय नमो नमः. सकलोपचारार्थे अभिषेकार्थे गंधाक्षरपुष्पैः सांभूच प्रार्थनापूर्वकं नमस्कारं च करोमि. नमस्कारान्तरेण कर्मण्याः अभिषेकं च समारभेत. म्हणायचं हरि ओम. नमस्ते रुद्रवन्यवतोतैकवे नमः बाहुभ्यामुदते नमः जातरुद्र जीवात नर घोरा पापकाचिनी तयानंतन्वाजन्दमया गिरिजन्दापिजागजे जामे गुणगिर्यन्त हस्ति विप्रकतवे शिवांगिरित्रा कुरुमाहिकोसे हे पुरुकं जगत शिवेन वसदात्वा गिरीशाच्छापदामसि जतानः जरजुमना असत अतीव भक्ता प्रथमो देव्य विकक अयुञ्च सर्वाञ्जं भयं सर्वा तजातुधान्योदराचे हि परासु असो जस्साम्रो नमसुमंगलः जयशेन गुरुद्रा अभितो दिक्षुश्रिता सहस्रचो वैकागो हिडामय असो जो वा सर्पनिलगिरितवतनं गोपा अदृश्यन दृश्यन दृष्टो मीडियातिनः नमोस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मिडुके अतः हंतेभ्यो क्रंद महाप्रमुंच धानव व्हायच्या अक्षत चढाइए शिवजी के ऊपर. वस्त्रो वस्त्रार्थे अलंकारार्थे सर्वाभरणार्थे अक्षतान समर्पयामी. हल्दी कुंकू चढाइए, हळदी कुंकू व्हायचं, फुलं व्हायची, बेलाची पानं व्हायची. हरि ओम हरिव भोगय हे परजयति बाहुंजाया. हा स्वतःचं संपूर्ण नाव घ्या तेंडुलकर साहेब. म्हणायचं म्हणायचं सर्वांनी, अद्य दिने महाशिवरात्री पर्व कालेन अद्य दिने श्री देवादेव सान्निध्यात मम गुरु जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज देवतानां सान्निध्यात यथाशक्त अभिषेक पूजन अहम करिष्ये. पाणी सोडून द्या खाली तामणामध्ये. ताट दिलं का यांना? देवांचं ध्यान करावं. हरि ओम ध्याये नित्यम महेशम रजगिरिनिभम चारुचंद्र वसंतम रत्नाकल्पोज्ज्वलांगम परशुमुखभरा प्रीती अस्तम प्रसन्नम आद्यम विश्ववंद्यम निखिल भयहरम पंचवक्रम त्रिनेत्रम. महादेवावरती हातातलं फुलं आणि अक्षदा वाहून द्यायच्या. आव्हानार्थे प्रार्थनापूर्वकम नमस्कारम च करोमि. हातामध्ये तो दुधाचा ग्लास घ्या, बारीक धार लावायची महादेवांवरती. मनामध्ये ओम नमः शिवाय असा जप करावा. हरि शिवा तनुर घोरा पापकाजिनी दयान चनवाजंतमया गिरिजंदा विजागजे जामे गुंग्रजंत हस्ते विवर्कस्तवे शिवांगिरत्रिदा गुरुमाहिकुसिः पुरुकंजगत शिवेन वसदात्वा गिरुद्रा अपित दिक्षुश्रिताः सहस्रचो वैका गुहेड ईमहे असो जो वसर्पनिलयता उतनंगोपा दृशन दृशन दृष्ट मीडियातिनः नमस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षमिडुगयतत्वान हन्तेभ्यो नमः. प्रमोञ्च नस्तु दंडदानदामयास्ते हताय पराभुग विजन्दनो कपर्दिनो विशल्या पाणव उत अन्य सनजाय गौरापदनिकंगतिः सुशांतिरभवतु सर्वारिष्ट शांतिरस्तु. वाहून द्यायचं पूर्ण. महामृत्युंजयाय नमो नमः. अमृताभिषेकोस्तु. त्यानंतर सर्वांनी अक्षदा व्हायच्या महादेवांवरती. वस्त्रोवस्त्रार्थे अलंकारार्थे सर्वाभरणार्थे अक्षदां समर्पयामि. हळदी कुंकू व्हायचं, गंध लावायचा, फुलं व्हायची, बेलाची पानं व्हायची महादेवांना. हरिः ओम. शेवंतिका बकुल जंबक पाटलाब्जेर पुन्हा करवीर रसाल पुजवैः बिल्व प्रभाल तुलसी दलमंजरीभिस्त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद. सकलोपचारार्थे गंधाक्षरैः संपूज्य त्रितलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं त्रिदायुधं त्रिजन्म पाप संहारं बिल्वपत्रं शिवार्पणं बिल्वदलपत्राणि अर्पयामि. आपल्या जवळ ताटामध्ये एक एक फळ आहे, ते एक एक फळ जे आहे तर ते त्या चौरंगावर
ताटामध्ये जे दूध दिलंय त्या दुधाची बारीक ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. हरि ओम. अद्भ्यः सम्रे तन्मर्तस्या देवत्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुगं महन्तमा द्वितीयवर्णं तमसः परस्तात् तमेव विदित्वाति मृत्युमेति नान्यः पन्था विद्यते यणाय प्रजापतिशरति गर्भे अन्तर्जायमानो बहुधापि जायते तस्य योनिं परेपश्यन्ति धीरा तस्मिन् तस्तुर्भुवनानि विश्वाचो देवेभ्य आतपते जो देवानां पुरोहितः पूर्वो जो देवेभ्यो जातो नमो रुचा य ब्राह्मये रुचां ब्राह्म्यं जनयत् यो देवा अग्रे तद्ब्रुवन् तस्मैवं ब्राह्मणो विद्यास्य देवा अजन्मजे श्रीशदे लक्ष्मीश्रवद्र्या बहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रोमश्विनो व्यातम् कृष्णन्निका. हरिः ओम सुशांतिर्भवतु. ग्लास खाली ठेवून द्या. अक्षदा पिंडीवरती अर्पण करा, हळदी कुंकू पिंडीवरती अर्पण करा. आणलेले जे फुलं आहेत, बेलाचे पान आहेत, ते सर्व पिंडीवरती अर्पण करा. त्वां गंधर्वा गणस्वामींद्रस्वां बृहस्पतिः त्वां सोमो राजा विद्वान् इक्ष्वाकुवंशत. सुगंधी पुष्प. त्यानंतर केळीचं जे फळ आहे ते केळीचं फळ चौरंगावरती ठेवा. त्या फळाभोवती पाणी फिरवून घ्या. त्या फळाला स्पर्श करा. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. परब्रह्मणे नमः. नैवेद्यं निवेदयामि. हळदी कुंकू दक्षिणा करा. हातामध्ये अक्षदा घ्या.
आपल्याला पूजन जे करायचे ते नवग्रहांचं करायचं. नवग्रह किती असतात माहिती का? किती असतात नवग्रह? नऊ असतात. आता प्रत्येक ग्रहाचं या ठिकाणी पूजन होईल. प्रत्येक ग्रहाचं पूजन झाल्याच्या नंतर सर्वांनी प्रत्येक ग्रहाचं या ठिकाणी नमस्कार करायचा, स्मरण करायचं. शिव शिव शिवा
शिव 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 शिवाय नमः।
शिवाय नमः बिल्वाय नमः।
शिवाय नमो रुद्राय नमः।
बिल्वा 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 बिल्वाय नमः।
बिल्वा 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 बिल्वाय नमः।
ओम नमः शिवाय शिवाय नमः।
ओम नमः शिवाय शिवाय।
नमः रुद्राय नमः।
शिवाय नमो रुद्राय नमः।
रुद्र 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 रुद्राय नमः।
रुद्र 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 रुद्राय नमः।
ओम नमः शिवाय शिवाय नमः।
ओम नमः शिवाय शिवाय नमः।
शिव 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 भस्माय नमः।
भस्म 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 भस्माय नमः।
ओम नमः शिवाय शिवाय नमः।
ओम नमः शिवाय शिवाय नमः।
शिव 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 शिवाय नमः।
शिव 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 शिवाय नमः।
शिवाय नमः देवाय नमः।
शिवाय नमो देवाय नमः।
देव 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 देवाय नमः।
देवा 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 देवाय नमः।
ओम नमः शिवाय शिवाय।
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.